प्रसिद्ध उद्योगपती रतन टाटा यांना ब्रीच कँडी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं आहे. रक्तदाब घसरल्यामुळे त्यांच्यावर आयसीयूमध्ये उपचार सुरू असल्याच्या बातम्या वेगवेगळ्या प्रसारमाध्यमांनी प्रसिद्ध केल्या होत्या. मात्र आपली प्रकृती गंभीर नसून नेहमीच्या आरोग्य तपासण्यांसाठी आपण हॉस्पिटलमध्ये दाखल झालो असल्याचं टाटा यांनी सोशल मीडियामध्ये केलेल्या पोस्टमध्ये सांगितलं. माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, त्यांची कन्या अंकिता पाटील, त्यांचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी सोमवारी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला. इंदापूर शहरातील जुन्या बाजार समितीच्या मैदानावर जाहीर प्रवेशाचा हा कार्यक्रम संपन्न झाला. अमेरिकेचे वैज्ञानिक व्हिक्टर अँब्रोस आणि गॅरी रुवकुन यांना वैद्यकीय क्षेत्रातील दोन हजार चोवीसचा नोबेल पुरस्कार जाहीर झाला. मायक्रो आर एन ए आणि त्याची ट्रान्सक्रिप्शनल जीन रेग्युलेशनमधील भूमिका याच्या शोधासाठी हा पुरस्कार त्यांना देण्यात आला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आज पुण्यातील मराठी साहित्य परिषदेला संबोधित केलं. मराठी साहित्य परिषदेच्या बोधचिन्हाचं राज ठाकरे यांच्या हस्ते अनावरण झालं. यावेळी साहित्य संमेलनात राजकारण्यांना केवळ ऐकायला बोलवावं, मात्र बोलायला बोलवू नये अशी विनंती राज ठाकरे यांनी केली. शालेय वाहनांमधील विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेबाबत वाढत्या चिंतेच्या पार्श्वभूमीवर पुणे आरटीओने चार ऑक्टोबरला शालेय वाहनांची तपासणी केली. नियमांचे पालन न करणाऱ्या शालेय व्हॅन तसेच बस चालकांकडून चार लाख सत्तर हजार रुपयाचा दंड वसूल करण्यात आलाय. वानवडी येथील घटनेनंतर शालेय वाहनांमधील विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलाय.